ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा न भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. एकोणीसशे छप्पन साली नागपुरात बाबा नागपुरात धम्म दीक्षा दिली, बौद्ध दीक्षा दिली साऱ्या दलित लोकात. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. फार कष्ट करून बाबाने धडा शिकवला, बाबाने धडा शिकवला. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी मंत्र हा दिला. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. इंदुताई सिंधुताई आल्या आरती घेऊन, आल्या हार घेऊन. रमाईचा पती रमाईचा पती ववाळा भाव धरून. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. ववाळा ववाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून बाबाच्या वाचून नाही कैवारी माझा. ओवाळा ओवाळा भीम दलिताचा राजा, भीम दलिताचा राजा, भीमाच्या वाचून.